तर बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये शंका येत असतात आणि मन असे प्रश्न विचारत असतात. बऱ्याच गोष्टींचा प्रश्न आपल्याला पडत असतो, करू की नको करू, काय करू काय नको करू, हो बोलतो की कोणी नाही बोलतो, कोणी हो बोलतो, असं चालू असतं. तर आपण नक्की काय करावं? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर आपण महा-, महाराजांच्या मार्गात आहोत, स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गात आहोत, तर आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही. एका ताईंचा आज फोन आलेला होता म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. आणि ताईंचा काय प्रश्न होता तो मी नंतर तुम्हाला सांगते लास्टला. त्यांचं घर घेतलं गेलं आणि त्याविषयी त्यांच्या मनात शंका आली, तर तसं तुमच्या बाबतीत देखील घडतं का ते बघा तुम्ही. आणि सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जर तुम्ही महाराजांच्या मार्गी असणार, महाराजांच्या चरणी बसत असणार, स्वामींच्या चरणी बसत असणार, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. आपले चालक मालक जे काही आहे ते महाराज राहतात, हे लक्षात घ्या सगळ्यात आधी. आणि जर तुम्हाला काही प्रश्न आलाच तर तो महाराजांना विचारायचा असतो. आता महाराजांना आपण कोणत्या गोष्टीविषयी विचारू शकतो, तर आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट ही महाराजांना आपण विचारू शकतो. तुम्हाला समजत नाहीये, तुम्हाला कन्फ्युजन आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत पण ते समजतच नाहीयेत आणि आपण सल्ले मागत बसतो. बघा, कोणाजवळ, आपल्या आईजवळ, बहिणी बहीण असतील तर बहिणींना विचारतो, भावाला विचारतो, मग ते आपल्याला हो बोलतात. आपलं मन काहीतरी म्हणजे आपलं मन ठेवण्यासाठी सुद्धा हो बोलतात आणि नंतर काय बोलतात, बघ बाबा तुला पटत असेल तर कर, नाहीतर राहू दे. आणि तुम्हाला सांगेल, त्यामुळेच तुम्हाला सांगेल की आपले भरोश्याचे व्यक्ती किंवा आपलं म्हणजे जे काही असतं, आई वडील भाऊ बहीण सगळा काही विश्वास जो असतो तो म्हणजे आपले गुरु आणि आपले महाराज असतात. तर महाराजांना आपल्याला प्रत्येक गोष्टीविषयी आपण विचारू शकतो. जसं काही समजा तुम्हाला नोकरी एखादी करायची आहे किंवा नोकरीला आहेत तुम्ही, ह्या नोकरीच्या ठिकाणी राहू की नको, दुसरी जर जॉईन करायची आहे, तुमची कन्फ्युजन असेल, मनामध्ये प्रश्न असतील, जर हिच्यापेक्षा तिथे जास्तच म्हणजे मला म्हणजे आहे की नाही फायदा गेल्यानंतर, मला तेवढी म्हणजे सोय होईल का नाही, किंवा घर घेऊ का, घर घेतलं आहे तर कुणी मला असं सांगितलं आणि मग ते योग्य आहे की नाही, किंवा एक मूल आहे दुसरं होऊ देऊत की नको, बरेचसे आपले प्रश्न असतात. गाडी घ्यायची आहे, घेऊ की नको ह्या महिन्यात की पुढे घेऊ, असे जे प्रश्न असतात तर हे आपण महाराजांना विचारू शकतो. आणि ते म्हणजेच कसं, तर एक चिठ्ठी असते, चिठ्ठीद्वारे. आता ह्या चिठ्ठ्या ज्या आहेत ह्या आपल्याला घ्यायच्या आहेत अशा प्रकारे, ठीक आहे. तर ह्या चिठ्ठ्या आपल्याला घेऊन तुम्हाला सांगेल, दोघी चिठ्ठ्या ज्या असतात त्या सारख्याच आपल्याला करायच्या आहेत. त्या म्हणजेच आपण महाराजांना एक प्रश्न विचारायचा आहे आणि तो कशा पद्धतीने तुम्हाला सांगेल. तर ह्या अशा चिठ्ठ्या घ्यायच्या आहेत. आता चिठ्ठ्या घेतल्यानंतर तुम्हाला काय सांगायचंय किंवा याला म्हटलं जातं बघा कौल देणे किंवा कौल देतात, महाराज आपल्याला कौल देतात असं देखील म्हटलं जातं, किंवा महाराजांना आपला प्रश्न कसा विचारावा त्याविषयी हा व्हिडिओ होणार आहे. तर अशा आपल्याला दोन चिठ्ठ्या बनवायच्या आहेत. चिठ्ठ्या या सारख्याच असाव्या, आकार साईज एकच असावी. एका याच्यावरती बघा वरती आपण श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे लिहायचं आहे, खाली होय किंवा नाही आणि एक होय आणि एक नाही, ही आहे होय वाली आणि ही आहे नाही वाली, अशा दोन सेम चिठ्ठ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. कोरा कागद घेतला तरी देखील चालेल, रेषांचा ज्या लाइनिंग वाला आहे तो घेतला तरी देखील चालेल. फक्त साईज आणि सेम सेम घ्यायचे आहेत. पिंक पिंक कलरचा घेतला तरी चालेल किंवा मग आपला पिवळा घेतला तरी चालेल. फक्त दोघी सेम घ्यायचे आहेत, एक पिवळा एक गुलाबी असं घेऊ नका. तर दोघी सेम म्हणजे पेपर घ्यायचे आहेत, असे आकार देखील सेम घ्यायचे आहेत. त्यावरती तुम्हाला वरती श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे, खाली आपलं होय आणि नाही लिहायचंय आणि त्यानंतर आपल्याला मध्ये आपला प्रश्न लिहायचा आहे. आता प्रश्न समजा तुम्हाला एक म्हणजे उदाहरण म्हणून सांगेल की महाराजांना मला विचारायचंय की महाराज मला असं घर घ्यायचंय, ह्या या ठिकाणी घर घ्यायचंय किंवा ह्या या ठिकाणी जागा घ्यायची आहे, तर मी घेऊ की नको? तर तुमचा मला निर्णय हवा आहे. तुमचे जे काही माझं आहे, म्हणजेच महाराजांना म्हणायचं की जे काही आहे निर्णय असो किंवा काही असो, प्रत्येक क्षणोक्षणी तुम्ही माझ्या सोबत राहतात, तर हा निर्णय मी घेऊ की नको ते तुम्ही मला सांगाल, ते मी स्वीकारेल. या पद्धतीने आपल्याला सांगायचंय महाराजांना. आणि नंतर आपल्याला इथे आपला प्रश्न मध्यभागी लिहायचा आहे. नंतर ही जी असेल याची सारखी आपण घडी करायची आहे. दोघी चिठ्ठ्यांची आपण सारखी आपण घडी करायची आहे या पद्धतीने. आणि घडी केल्यानंतर आपण ती महाराजांच्या चरणी ठेवून द्यायची. आता तुमच्या देवघरामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल, असा एक पण सेवेकरी नसेल की त्यांच्या देवघरामध्ये फोटो किंवा मूर्ती नसेल, बरोबर? तर महाराजांचा मूर्ती किंवा फोटो असेलच, तिथे ह्या दोघीही चिठ्ठ्या आपण अशा प्रकारे महाराजांच्या जवळ ठेवून द्यायच्या. ठेवल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जप किती करायचा? अकरा माळी केला तर अतिउत्तम, अकरा माळी नाही तर एक माळ तरी करा, पण करा. नाहीच एक माळ तर तुम्हाला सांगेल पाच मिनिट ते शांतपणे महाराजांजवळ बसायचं, नामस्मरण करा आणि महाराजांचं नामस्मरण करून फक्त नामस्मरणच करायचंय. तुमच्या मनात सतराशे छप्पन्न जे विचार असतात ते बाजूला ठेवायचे आहेत की हो येईल की नाही येणार आहे, मग महाराज काय सांगतात, मग खरंच असतं का हे, या गोष्टी बिलकुल बाजूला ठेवायच्या. आपल्या मनात शंका कुठलीही येऊ देऊ नका, निशंक मन ठेवायचं आहे. आणि तिथे बसून आपण हा प्रश्न विचारल्यानंतर नामस्मरण पाच मिनिट असू द्या, एक माळ जप असू द्या किंवा अकरा माळी जप, हे आपण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या दोघी चिठ्ठ्या घ्यायच्या आहेत, दोघी चिठ्ठ्या हलवायच्या आणि टाकायच्या. टाकल्यानंतर तुमच्या घरात जर लहान बाळ असेल तर त्याला बोलवून उचलायला सांगा, किंवा तुम्ही देखील डोळे बंद करून, एका ताईंनी डोळे घट्ट बंद केले आणि त्यांचा पण फोन आलेला होता तर त्यांनी म्हणजे कौल बघितला तर या पद्धतीने करू शकतात. फक्त स्वतः बरोबर चीटिंग करू नका, काही चूक आपण स्वतःच्या होकारसाठी काही करू नका. जे महाराज सुचवतील तेच करायचं आहे आपल्याला. आपण न बघता आपण सुद्धा डोळे बंद करून दोघीपैकी एक चिठ्ठी उचलली तरी देखील चालेल. घट्ट डोळे बंद करायचे, काही बघायचं नाही. आणि जर तुमच्या घरात बाळ असेल लहान किंवा तुमच्या शेजारी असं कोणी असेल तर त्याला उचलायला सांगा तरी देखील चालेल. आणि ही चिठ्ठी आपण खोलायची आहे. खोलल्यानंतर ह्या चिठ्ठीमध्ये जे काही निर्णय असेल, हो असू द्यात किंवा नाही असू द्यात, जो काही निर्णय असेल तो महाराजांचा असेल, हे लक्षात घ्यायचंय आपण.
जे काही असेल, हो असेल तर कसं बघा आपल्याला खूप आनंद होईल. जर हो असेल चिठ्ठीत तर आपल्याला खूप खूप आनंद होईल, हे मी तुम्हाला सांगते. पण जर तिथे नाही आलं तर आपल्याला काय वाटतं, नाही खरंच असतं का, नाही राहत, असं काही नसेल, जाऊ दे, काही खरं नाहीये, ह्या गोष्टी घडतात. तर तुम्हाला सांगू का, मन तिथे तुमचं नाराज नका करू. जर महाराजांनी तुम्हाला नाही सांगितलंय तर काहीतरी अडचणी येणार असतील किंवा काहीतरी अडथळे हमखास असतील पुढे, तुमचं शंभर टक्क्याने ते काम होणार नसेल, म्हणूनच महाराज तो कौल देत असतात. तर पूर्ण विश्वास ठेवून निशंकपणे तो निर्णय तुम्ही स्वीकारायचा आहे, हे मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपली नित्यसेवा मात्र आपण कंटिन्यू ठेवायची आहे. आपली नित्यसेवा म्हणजे तुम्हाला माहिती आहे तीन अध्याय आणि अकरा माळी, अकरा माळ नाही झाली तर एक माळ तरी जप तुम्ही दररोज करा असं मी तुम्हाला सांगेल. अगदी पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास जास्तीत जास्त लागेल आपल्याला, पण दररोज ही सेवा तुम्ही कंटिन्यू ठेवा. आता राहिला एका ताईंचा प्रश्न, जसं मी मगाशी बोलली तुम्हाला, एका ताईंनी घर घेतलं, सुरतच्या आहेत त्या ताई, बघत असतील ते व्हिडिओ सुद्धा बघत असतील माझा. तर त्यांचा प्रश्न आज आलेला होता की ताई, तर त्यांचा प्रश्न असा होता की मी ब्राह्मण बाबांकडे गेली आणि त्यांनी मला घराचा नंबर असा आहे, त्यांचा घराचा नंबर जो आहे तो असा प्रकारे आहे, तर त्या घराचा नंबर असा असा आहे, असं असं सांगितलेलं आहे, मोठी पूजा सांगितलेली आहे आणि ते घर शुभ नाहीये, खूप प्रॉब्लेम येणार आहे त्या घरात गेल्यानंतर. घर घेतलं गेलं, सगळ्या काही गोष्टी झाल्या त्यांच्या. आणि त्या बोलल्यात की मला दुपारपासून मला बिलकुल माझं मनच लागत नाहीये, माझ्या डोक्यात तेच तेच प्रश्न. आणि नंतर मला तुमची आठवण आली, माझी आठवण त्यांना आली, इन्स्टावर त्यांना म्हणजे माझा फोन नंबर मिळालेला होता आणि त्यांनी मला कॉल केलेला नंतर मग की आता मी काय करू मावशी, की असं असं झालेलं आहे. तर माझं एकच सांगणं आहे, त्यांनाच नाही, त्यांना तर मी बोललीच त्यांच्यासोबत, पण सगळ्यांना मी सांगेल, सगळे काही जे व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गात आलेले आहेत तर महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवून त्यांच्या चरणी राहा. सेवा तुम्ही किती करतात ते खूप महत्वाचं नाही, तर तुमचा विश्वास किती आहे ते खूप महत्वाचं आहे. हे सगळ्यात आधी तुम्ही तुम्हाला सांगेल. तुम्ही सेवा भलेही तुम्ही अकरा वेळा नाम घ्या महाराजांचं, नाही होत महाराजांना नुसता मुजरा करा रोज आणि जा, ड्युटीवर आहे किंवा काही वर्किंग आहेत तुम्ही, नाही जमत, फक्त विश्वास खूप महत्वाचा आहे. तर एक वेळा तुम्ही फक्त महाराजांना सांगून जा घरातून, महाराज चला आपण ड्युटीवर जाऊ, आल्यानंतर महाराजांना सांगायचं की मी आलो, बस एवढं केलं ना, फक्त तुमचं काय सांगेन मी, विश्वास राहू द्या. महाराजांचं दिंडोरी प्रणित जे केंद्र असतात त्यामध्ये सगळे प्रश्न उत्तर फुकट घेण्यात येतात. तुम्हाला शंका आहे तिथे जा, त्या दरबारात जा आणि तिथे तुम्हाला निर्णय मिळतो. पण तुम्हाला सांगेल बाहेर कुठेतरी आता तुम्ही घेतलं, एवढं मेहनतीने घर घेतात किंवा कुठल्याही गोष्टी करतात आणि कुणीतरी काही सांगितलं म्हणून आपण ते डोक्यात घालत बसतो, तर त्यापेक्षा तुम्ही महाराज आहेत ना, महाराजांच्या मार्गात आल्यानंतर कोणत्याही बाबा बुवाच्या नांदी लागू नका, असं मी सगळ्यात आधी सांगेल. जर महाराजांच्या केंद्रात जात असणार तर महाराजांना इकडे तिकडे जायला आवडत नाही. आपल्या केंद्रांमध्ये सुविधा आहे आणि तुम्ही तिथे कुंडलीपासून तर तुम्हाला बाळ झालं, त्या बाळाचं नाम का, नाव काय ठेवायचं सगळ्या गोष्टी सांगण्यात येतात. तुमची कुळदेवी कुळदेव सगळं काही सांगण्यात येतं. मग तुम्ही महाराजांचा दरबार सोडून बाहेर का जातात? आता गेलेच तर कोणी काही सांगितलं तर ते डोक्यात घेऊन फिरू नका. हे लक्षात ठेवा की स्वामी समर्थांच्या तुम्ही चरणी बसत आहेत, महाराजांच्या चरणी बसत आहेत तुम्ही, तर तुम्हाला चिंता नसावी. फक्त एक विश्वास ठेवा, कर्म चांगलं, महाराजांच्या मार्गे मात्र चालायचंय तुम्हाला. महाराजांचा जो मार्ग असतो, मी कायम तुम्हाला सांगत असते, त्या मार्गानेच तुम्हाला चालायचं आहे. त्यांचा मार्ग जो असेल त्यांनी दाखवलेला त्या मार्गावर आपले कर्म चांगलं करा, कष्ट चांगलं करा, त्यांना फळ मिळणारच आहे शंभर टक्क्यांनी, हे लक्षात घ्या. त्यामुळे ह्या गोष्टी डोक्यातून काढाव्या. आणि त्यांचा फोन आल्यानंतर मला असं वाटलं की आपण हा व्हिडिओ आज बनवावा की जेणेकरून असं जर तुम्ही त्यांना विचारा, कौल देऊन किंवा महाराजांना तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे अशा पद्धतीने विचारा आणि तुम्हाला उत्तर नक्कीच शंभर टक्के महाराज देत असतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे निशंक मनाने सेवा करा आणि महाराजांच्या चरणी बसा. त्यानंतर दुसरं डोक्यात आणू नका आणि एकच भाव ठेवायचा, एकच मन ठेवायचं, निस्वार्थी निशंकपणाने तुम्ही सेवा करत राहायचंय बस. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी मी आशा करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. पर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.